हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत झणझणीत गावरान स्टाईलमध्ये मटण. तर संडे स्पेशल आहे, तर काहीतरी नॉनव्हेज व्हायलाच पाहिजे. तर नॉनव्हेज लवरसाठी आजची डिश आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर सगळ्यात आधी आपण मसाला करून घेणार आहोत. तर मसाल्यासाठी मी खोबरं घेतलं आहे बघा, अगदी थोडासा एक तुकडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक मोठा कांदा घेतलेला आहे. तर आपण ते भाजून घेणार आहोत. एकदम छान असं काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पलटून पलटून एकदम काळं झालं पाहिजे. आपल्याला वाटतं काळं झाल्याच्यानंतर भाजी कडू वगैरे लागेल, तर नाही लागत. काळा रसा तयार होतो, खूप छान अशी भाजी होते. तर कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहोत. मसाले अगदी कमी घेणार आहोत, जास्त मसाला नाही आहे. आणि हिरव्या मिरच्या टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तर हिरव्या मिरच्याची भाजी होणार आहे काळ्या मसाल्यासोबत. तर बघा मिरच्या घेतल्यात काही हिरव्या, त्याच्यानंतर खडे मसाल्यामध्ये फक्त मिरे घेतलेत दोन ते तीन आणि थोडेसे तांदूळ, एक स्पून तांदूळ घेतलेत, एक चम्मच. तांदळानं एकदम घट्टसरपणा येतो आणि चव पण छान होते, म्हणून थोडेसे तांदूळ घ्यायचेत. तर मसाले एकदम कमी आहेत, काहीच नाही आहे बघा. कांदा, खोबरं, हिरवी मिरची आणि तांदूळ आणि खड्या मसाल्यामध्ये मिरे. तर मसाले व्यवस्थित भाजलेले आहेत, मिरच्या पण झाल्यात भाजून. तर कांदाची वरची साल काढली मी, खोबरं तसंच कट करून घेतलं आहे आणि कांदा कट करून घेतला आहे. आता हे मसाले आपण वाटून घेणार आहोत. सोबत थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, त्यानंतर अद्रक आणि लसूण कोथिंबीर वाटून घेतले. थोडंसं पा त्याच्यामध्ये पाणी टाकून बारीक अशी पेस्ट करून घेतली. आता फोडणी करून घेऊया. आणि मटण कुकरमध्ये मी बॉईल करून घेतलेलं आहे. तर फोडणीसाठी तेल घेतले, त्यानंतर एक मोठा छोटासा कांदा घेतला बारीक चिरून. कांदा परतून झालं की मग आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. जो आपण तयार केला आहे मसाला तो टाकून घ्या. कलर बघू शकताय तुम्ही किती छान असा आला आहे मसाल्याचा, ग्रीन काळा आपण मसाला तयार केला आहे. मसाला एकदम छान परतून परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कलर चेंज झाला पाहिजे, थोडासा काळपट दिसला पाहिजे आणि बाजूनं तेलसुद्धा आलं पाहिजे. आणि एक टमाटो टाकून घेऊया, एक एक किंवा दोन छोटे छोटे टमाटे टाकून घ्यायचेत. आणि जेव्हा मटण बॉईल करताना तेव्हा पण मी त्याच्यात दोन टमाटे टाकून घेतलेले आहेत. तर हळद टाकली आहे, चवीपुरतं मीठ टाकले, मीठ मसाल्यापुरतंच टाकायचं आहे. मटण जेव्हा बॉईल करतो तेव्हा हळद, त्यानंतर कांदा घेतला आहे, अद्रक लसूणची पेस्ट आणि टमाटे. तर दोन तीन शिट्ट्या करून कुकरला मी बॉईल करून घेतलेला आहे बघा. आणि शक्यतो पाणी जेव्हा आपण टाकतो त्याच्यामध्ये तर गरम पाणी करूनच टाकायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, रेडी झाली आपली भाजी झटपट आणि एकदम कमी मसाला.
तरी पण किती सुंदर आली आहे. एक पाच मिनटं उकळी काढा, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि तुम्हाला त्याची ग्रेव्ही जशी आवडते तशी करा, पण ही भाजी थोडीशी अशी सैल रस्सा असा छान लागतो त्याचा. बाजरीची भाकर घ्या किंवा ज्वारीची भाकर किंवा तुम्ही चपातीसोबत पण खा आणि भात पण सोबत थोडंसं वरतून लिंबू टाकायचं आणि चुरून खायचं. एकदम मस्त भारी झणझणीत रेडी झाली आहे बघा गावरान स्टाईलमध्ये. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.